नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण आलेलो आहे हसूर दुमालामध्ये आणि प्रसिद्ध मूर्तिकार संतोष कुंभार. संतोष कुंभार यांनी एक अ, दगडूशेठची मूर्ती केलेली आहे आणि त्याची खास काहीतरी बघूया. काय मूर्तीमध्ये खास केलं आहे तुम्ही?
त्याला डिझाईन वगैरे चांगले केले, रेखणी वगैरे चांगली केली आहे. डिझाईन सोंडेवरील बघा आता कसं आहे आपलं काम, फिनिशिंग वगैरे चांगलं असतं.
मस्तच आहे, काय विषय नाही. म्हणजे गणपती बाप्पा समोरच आपल्या उभारल्यात वाटायला असं सगळं गणपती तुमचं कसं कसं
हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे आमच्या घ- घराण्यात आता.
हां हां
आणि ते वडिलांची प- आमच्या वडिलांनी त्यांच्या वडिलांची अ, परंपरा चालवली आहे.
हां.
आता वडिलांची आम्ही चालवत आहे आणि ह्या जे आता व्यवसाय आहे ह्यात आम्हाला आनंद आहे आणि त्या आनंदाने आम्ही ते मूर्ती सांगू घडवत आहे आता.
गणपती सगळ्या कुठल्या कुठल्या मंडळांचं आहेत काय?
हो, सर्व मंडळांचे आहेत आणि जवळपास आसपासचे जवळजवळ पंचवीस सव्वीस मंडळे आता आमच्या अतुश्री आर्ट्स इथे त्यांनी बुक मूर्ती बुक केलेली आहे सर्व काही.
हां हां, ओके ओके, चला नमस्कार. नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण हसूर दुमालामध्ये आहे आणि आता सत्तावीस तारखेला गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे आणि त्यासाठी तयारी कशी चालू आहे बघा की गणपती बाप्पाला सजवाय चालू आहे, रंग द्याय चालू आहे, म्हणजे आनंदच सगळ्या गोष्टीचा. आणि आता आपल्या हसूरमध्ये संतोष कुंभारांच्या आम्ही घरी आलो आहे. म्हणजे पिढीजात व्यवसाय आहे की हा गणपती बाप्पांचा. त्यांचे वडील भैरव कुंभार हे सगळं बघत होते, त्यानंतर तिने सगळा धुरा सांभाळला. तुम्हाला काय म्हणायचं आहे गणपती बाप्पाला ह्या वर्षी तुम्हाला काय वाटतंय?
ह्या वर्षी मूर्त्या या सुबक आणि अं, चांगल्या पद्धतीच्या आता घडवलेल्या आहेत ह्याला.
हां बरोबर.
आणि मंडळाचा पण अं, प्रतिसाद जास्त आहे यंदा, गेल्या वर्षीपेक्षा यंदा मंडळी जास्त आलेले आहेत.
हां हां हां
आणि अं, त्यांना करून मूर्ती जे सजवतोय आम्ही, डिझाईन वगैरे कलर वगैरे करतोय, त्यात अं, त्यांना जेवढं सांगू चांगलं देता येईल डिझाईनमध्ये तेवढा चांगला प्रयत्न करतोय आम्ही आता.
हां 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 हां
आणि त्यांना पण ते जे त्या मूर्तीची सांगू हे ओढ राहत्या आणि मूर्ती जेवढी अं, चांगली करेल तेवढे म- मंडळातले जे कार्यकर्ते आहेत तेवढे अं, हे प्रतिसाद देतात आम्हाला चांगले की- की पुढल्या वर्षी सांगू मूर्ती तुमच्याकडेच हे.
बरोबर. हां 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 बरोबर. बरोबर.
आणि अतुश्री आर्ट्सचे नाव ह्या भागात आता जवळपास होत आले आणि इथून पुढे राहणार हे शब्द आहे माझा.
हां ओके. आणि तुमच्या खरोखर कामाला यश येऊ दे. आणि मला खरोखर म्हणजे आनंद ह्या गोष्टीचा वाटतो, तुम्ही आमचे मित्र, वर्गातले मित्र आहे आणि गणपती बाप्पाकडे बघितले आहो म्हणजे मी गणपती बाप्पाच्या जवळच बसलोय असं मला वाटत आहे, कारण तुम्ही तशीच मूर्ती साकारलेली आहे.
साकारलेले हो.
आणि खरोखर म्हणजे कोल्हापुरात मूर्ती मी पाहिली, सगळीकडे पाहिली, खरं आपल्या झासूरमध्ये जी मूर्ती आहे आणि तुमच्या मूर्तीला जो देखणापणा आलेला आहे तो एक नंबरच चांगला आहे, लक्षात ठेवून घ्या.
नाही, त्या ह्यानं आम्ही रात्रंदिवस सांगू हे झगडत असतोय.
हा.
एक महिनाभर आता माझं काम चालू आहे.
हा.
माझ्या हाताखाली आमचे घरचेच लोक पाहुणे हे असतात, त्यांना मार्गदर्शन करून जसं क्वालिटी लोकांना पाहिजे त्या त्या पद्धतीनं आम्ही सांगू देण्याचा प्रयत्न करतोय.
हा. हा. या इकडे तसंच या.
आता ही लांब गेल्या जवळजवळ एक पस्तीस चाळीस किलोमीटर अंतर झालेलं आहे.
या इकडे पुढे या तुम्ही.
ही मूर्ती, ही पण मूर्ती इथल्या आपल्या आसपासच्या भागातील आहेत ह्या सर्व.
बरोबर. हा. बरोबर, या तुम्ही.
हे बघा आमचं पे हे वर्किंग वगैरे हे चालू असते, डिझाईन वगैरे करण्याचं काम.
हा हा हा. बरोबर.
हे बघा आता ही आता सर्वात मोठी एक तीन चार आहेत मूर्त्या.
बरोबर. या. आता तुमचे मग वडील गणपती करतात का?
नाही, आम्हाला मार्गदर्शन त्यांचं आहे, आता करत नाहीत, परंतु त्यांचं मार्गदर्शन सांगू इथं येऊन हे असं इथं झालंय, हे इथं पाहिजे, हे अजून त्यांचं सांगू हे आहे लक्ष आमच्यावर याला.
बर. हा. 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 बरोबर. किती मूर्ती तुम्ही किती छान केला. ह्या मूर्तीचं पण फिनिशिंग मस्त आलेलं आहे.
हो,
ह्या मूर्तीमध्ये आणि ह्या मूर्तीमध्ये फरक काय आहे त्याचा?
मूर्ती सेमच आहेत सर्व, फक्त त्याचं हे काय म्हणतात ग्लेझिंग वगैरे जसं मंडळाला पाहिजे त्या पद्धतीने ते दिलेलं आहे त्याला कलर, त्याला ठरवतोय हा त्याला त्यांनी आता पेंट कोणता सांगितलाय त्याला कसा पाहिजे त्या पद्धतीने केलेला आहे.
हा. ग्लेजिंग. हा. हा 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 म्हणजे मंडळ जसं ठरवते पहिल्यापासून त्यांचा गणपती कसा असतोय. हा. हा. बरोबर बरोबर. ह्या सुद्धा मूर्त्या किती छान आहेत बघा ना. एक म्हणजे सगळ्या एकापेक्षा एक बाळूमामाची मूर्ती आहे.
हो
अं, परत वेगवेगळ्या अं, म्हणजे इकडे पाठीमागे गणपती बाल गणेश आहेत, वेगवेगळ्या टाईपचे गणपती आहेत. किती मस्त वाटते बघायला. ही ही मूर्ती ही दाखवा जरासं मूर्ती तुम्ही.
हो, ते तर मूर्ती छान.
ही पण मूर्ती किती अँटिक पीस आहे बघा, किती मस्त अँटिक पीस आहे. आणि ही मूर्ती ही मूर्ती आणि अजून मूर्ती आहेत हा, तुम्हाला अजून पुढे मूर्त्या बघायला मिळतील. या तुम्ही इकडे पण मूर्ती आहेत बघा. जागा कमी असली तर कमी जागेमध्ये किती गणपती बाप्पा बसतात, निवांत आणि आनंदात बसतात बघा की. आणि काही दिवसांनी हे गणपती बाप्पा घरी असतात आणि गणपती बाप्पांना नंतर विसर्जन केलं जातं. म्हणजे हा आठ दिवसाचा सण असतो, सात दिवसाचा सण असतो, किती आनंदानं. म्हणजे आम्ही लहानपणी असताना गणपती बाप्पा आलेत की गणपती बाप्पा शाळेला आठ दिवस सुट्टी पडायची आणि त्या सुट्टीतच एवढा आनंद असायचा, हरिटी आणायची, मोदक घरी गेलेलं खायचं, ह्यातच आनंद वेगळा होता हो.
हो हो.
आणि ती लहानपण गेलं, आता आपण मोठं झालोय, खरं तो आनंद अजून काय संपला नाही वाटतोय असं.
हो. संपला नाही. हो.
आता इकडे तुम्ही या ह्या गणपती बाप्पाचं देखणं रूप तुम्हाला बघायला मिळेल बघा. इथं गणपती बाप्पा कसला भारी आहे बघा. नाहीतरी लय केलं. आणि आज गणपती बाप्पाचे आकर्षण म्हणजे काय माहिती आहे, ह्या गणपती बाप्पा हा घरातच आहे, म्हणजे हा गणपती घडवला आहे आणि हा घरातच गणपती बसवायचा आहे. आणि ही पणजी आहे, किती छान नेसवले बघा. आणि ही पगडी आहे आणि ही पगडी म्हणजे घरातल्या घरातच पगडी कधी म्हणजे गणपतीला पगडी घालायची नव्हती, खरं भैयानं सांगितलं ही पगडी घालायचीच म्हणून हे भैयाच्या नुसता आग्रहास्तव ही पगडी घातल्या. आणि किती छान गणपती वाटतोय बघा. तुला काय म्हणायचं, ही आमची पत्नी आहे, तुला काय म्हणायचं आहे, कसा गणपती वाटतोय तुला?
एक नंबर. ह्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे हे ही पसंत म्हणजे माझीच आहे.
हा हो काय, कोणीकडे गणपती घेतला का तयारच केला तुम्ही?
तशी हा कोल्हापूर मधून आणलेला, पण तयारीची पणजी पणजी वगैरे घरीच नेसवला आणि एक नंबर उत्कृष्ट पद्धतीने आम्ही ते व्यवस्थित म्हणजे त्याच त्याचं देखणं रूप कसं निर्माण करता येईल ह्याच्या आम्ही पूर्णपणे पूर्णपणे अ, काही तयारी केल्या आणि हा एक नंबर गणपती आमच्या घरचाच आहे, त्यामुळे एक नंबर आम्ही तयार म्हणजे बनवलाय.
हा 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 डोळं पण मला मस्त वाटायला त्याचं. हा हे पण जे आणताना कुठे निवड केलीस तू, किती मस्त वाटायलय.
हे असंच आम्ही इंस्टाग्राम मध्ये रील्स बघत बघत असताना एक रील्स आलेलं, त्यामध्ये असा हा सेम गणपती होता.
हा
ह्या गणपतीचा बघितला बघितला असं आकर्षण निर्माण झालं की हा घरीच आपला बसवावा.
मग तुम्ही त्या इंस्टाग्रामचा पण फोटो सेम टू सेम असंच होता
होय होय, असा सेम होता.
आणि पगडी पण अशीच होते.
पगडी सेम अशी होते, सेम तसाच बनव.
मग पगडी बरोबर तुम्ही बरोबर ही पगडी म्हणजे कुठल्या टाईपची पगडी आहे? आपल्या महाराष्ट्रात तर पगडी अशी आहे का कुठे? मस्त झाले. आणि काय तुला म्हणजे अजून ह्यात सजवायचं कसं कसं आहे तुला?
अजून ना ह्यातला सोनेरी वगैरे आहे, भरपूर अजून काम आहे याला. बाकी भरपूर काम आहे अजून. ह्याची पाठ ते हात तयार झालेला नाही, बसलेलं भरपूर आहे. त्याचं हसणं रूप दाखवलेलं नाही ह्याच्यामध्ये.
हम्म हो काय, ह्या आता ह्या मूर्तीमध्ये हसणं रूप कशा पद्धतीने आपण दाखवू शकतो या?
गालावर अशी पिंक पिंक अशी फेंट अशी हे येते, शेडिंग येते, त्यामुळे ते हसणं रूप निर्माण होतं डायरेक्ट.
होय काय, डोळं सुद्धा किती छान आहेत बघा, जा जवळ ना घ्या तुम्ही इकडे, डोळं सुद्धा किती छान केलं बघा याचे.
हे फक्त आताश्री आर्ट्स मध्येच भेटेल.
हम्म. चला नमस्कार. नमस्कार मित्रांनो, आपण आताश्री पेंट्स मध्ये आलोय आणि आताश्री पेंटची मालकीनबाई इथे बसलेल्या आहेत. आणि तुम्ही किती महिने काम करता इथे?
गणपतीचं काम आम्ही गेली दोन महिने झालं चालू केले आणि हे गणपतीचं काम करताना आम्हाला इतकं छान वाटतंय, खूप भारी वाटतंय.
हा. हा.
आणि आता जसं जसं गणपती जवळ येतील, म्हणजे गणपती ब- जाण्याची टायमिंग होईल, म्हणजे ज्याच्या त्याच्या घरला जातील, त्यावेळी आम्हाला जरा खूप वाईट वाटायला लागले, कारण दोन महिने झालं आम्हाला खूप भारी वाटले, छान वाटत आहे.
हा. हा. म्हणजे तुमचे अं, गणपती बाप्पा आपल्या जवळच आहे असं तुम्हाला वाटतं तुम्हाला?
हा, आमच्या जवळचाच आहे असं वाटतंय.
आणि मग गणपती बाप्पा ज्यावेळी घरी प्रत्येकाच्या जातील त्यावेळी सगळं मोकळं.
त्यावेळी पूर्ण आमचं शेड मोकळं होतंय, त्यावेळी खूप वाईट वाटतंय.
हा बरोबर. हे गणपती तुमच्याकडे म्हणजे कोणत्या कोणत्या टाईपचे गणपती येत आहेत तुमच्याकडे?
अं, सगळे ह्याचे आहेत, सगळ्या ह्याचं मॉडेल आहेत आमच्याकडे.
अ, हा.
दगडूशेठ म्हणा, अँटिक पीस वगैरे सगळे आहेत.
हा म्हणजे अ, वेगवेगळे म्हणजे नवीन असं बाळूमामा म्हणा, स्वामी समर्थ.
वेगवेगळ्या पद्धतीचं सगळं आहे इथं. बाळूमामा, स्वामी समर्थ, जय मल्हार, विठ्ठल, बाकी सगळ्या रूपातला आहेत गणपती.
हा. म्हणजे प्रत्येक जण प्रत्येक घरी वेगवेगळ्या टाईपचं बसवत.
हा प्रत हा वेगवेगळ्या ह्याचं नेत्यात गणपती, वेगवेगळ्या टाईपचं गणपती नेतात प्रत्येक जण.
ते तुम्हाला म्हणजे काय खास वाटतं गणपती बाप्पाच्या वेळी? काय आनंद वाटतो, कसा आनंद वाटतो तुम्हाला?
आम्हाला मला आम्हाला खूप अ, मी खूप नशीबवान आहे, आम्हाला हे गणपती करायचं हे भाग्य मिळालं, खूप भारी वाटतंय.
बरोबर.
आम- आम्ही खूप नशीबवान आहे, आम्हाला ही संधी मिळाली, हे गणपती बनवायची संधी मिळाली, हे आम्हाला भारी वाटतंय खूप.
नाही, खरोखर आम्हाला पण आनंद आहे. आमच्या मित्रांना म्हणजे हे गणपती बाप्पाचे अं, म्हणजे रूप आणलं, देखणं रूप आणलंय आणि आमच्याकडून खरोखर त्यांना गणपती बाप्पाकडून तुम्हाला असे खरोखर आशीर्वाद, तुमची सेवा अशीच घडू दे. चला नमस्कार.
ओके, नमस्कार.
भागात टॉप आतश्री आर्ट्स हसूर तुम्हाला यायला लागतंय, एकदा भेट देऊन जावा.
आलेलो आहे आता श्री आर्ट्समध्ये आणि हसूर तुम्हाला आणि आमच्याबरोबर मूर्तिकार आहेत सागर कुंभार आणि ही त्यांची पण मूर्ती एक नंबरच असते. म्हणजे वेगवेगळ्या टाईपच्या वेगवेगळ्या अं, मूर्त्या असतात. म्हणजे अं, घरी पण देण्यासाठी मूर्त्या असतात आणि मंडळासाठी सुद्धा मूर्त्या असतात. मूर्ती तुम्ही बघू शकता, सहज दाखवा मूर्ती वगैरे. ही पण मूर्ती दाखवा. आणि अँटिक पीस पण आहेत इकडे, अँटिक पीस आहेत बघा हे. म्हणजे गायीवर शंकर शंकरांचा अवतार. आणि इकडे पण तुम्ही बघू शकता सा, इकडे मूर्ती आहेत बघा. ही मूर्ती काहीतरी खासच आहे बघा.
आणि हे गणपती गणी काहीतरी खासच आहेत, म्हणजे प्रत्येक गणपती अँटिक पीस असा वाटतो बघायला. आणि अ, हे जे सगळे म्हणजे कलर रंग म्हणा किती म्हणजे गणपती बाप्पा आपल्या जवळच आहे असं वाटतं. हे तुम्ही कसं काय साकारलं? तुमचं नाव?
सागर आनंद कुंभार, श्री आर्ट्स.
हां हां तुम्ही म्हणजे कसं काय साकारलं एवढं गणपती किती छान तुम्ही बोलून
हे पहिल्यापासून आमच्या परंपरा चालतच आलेली आहे, त्यामुळे आम्ही पण पुढे वाटचाल चालू करत आहे.
हां. आणि तुम्ही मग ह्या कलर कॉम्बिनेशन किती भारी केलं सर, काय नेमकं केलं कलर कॉम्बिनेशन म्हणजे काय?
हां, कलर कपडी कलर म्हणा, बाकी कलर सोनेरी म्हणा, इतर मित्र पण असतात आपल्यासाठी, ते त्यांच्याहून आपलं सगळं होतं.
हां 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 हां. आणि पूर्ण कोल्हापूरमध्ये जर बघितलं तर गणपती देखणं असं वाटत नाही. तुम्ही डोळे पण तुमचे बघितले आणि हे तुमचे गणपती रूप सुद्धा बघितली, किती छान.
हां
आणि म्हणजे स्वामी समर्थांचं ती मूर्ती अं, किती भारी बनवली. तुम्हाला ती इकडे या, तुम्ही सांगतो तुम्हाला, ही स्वामी समर्थांची मूर्ती किती छान बनवली आहे बघा. आणि स्वामीच्या मध्ये स्वामी तयार केलेला आहे. तुम्ही ही कसे काय साकारले, म्हणजे हे अं, तुम्ही कुठं बघितलेलं का कसं काय?
हां, बघूनच म्हणजे असं जरासं निदर्शन आणून किंवा असं योग्य रीतीने असे कलर दिलेला आहे.
हा. आणि हा पण गणपती किती छान केला, ह्यामध्ये काय खास केला तुम्ही म्हणायचं नेमकं?
खास म्हणजे ओरिजिनल धोतर, उपरण आणि पगडी ही तिन्ही साहित्य त्याला आलेलं आहे त्याला.
हा, पगडी. हा, तुमचे गणपती कुठं कुठे पर्यंत जातात?
हां, मुरगुड जातात तिकडं, गोतेवाडी, गर्जन, देवाळे, हळदी इतर जातात, कुरकुली, सडोली खालसा पण जातात, राशिवडे.
हा हा हा, बरोबर. हे आता गणपती तुमचं गणपती ज्यावेळी जाणार त्यावेळी सगळं पूर्ण रिकामच होणार, म्हणजे हे सगळं भरलेलं असते तर ते तुम्हाला मग नंतर ना असं मोकळं मोकळं वाटतंय काय?
हां, पूर्ण रिकामं होतं सगळं. हां, सगळं भरलेलं पूर्ण पूर्ण रिकाम वाटतंय.
हा,
<laughs> शेडमध्ये आम्ही काय येऊ शकत नाही त्यावेळी, <laughs> कारण का गणपती सगळे गेलेले असतात, त्यामुळे हां हां, डोळ्यापार थोडेफार अश्रूसुद्धा असं वेगळंच वाटतं.
हो काय? हा, म्हणजे एक डोळ्यातनं थोडेफार अश्रू पण येत असतील तुमचं, की बाबा आपण इतके वर्षे म्हणजे इतके ते दोन महिने आपण त्यासाठी राबत असतो आणि अं, ती आपल्याकडनं आज गणपती बाप्पा आपल्याकडे नाही आहेत.
हां, राबलेलं असतं. हां, गणपती बाप्पा जाणार, त्यामुळे असं विचित्र काहीतरी वाटते
हा बरोबर. म्हणजे ज्यावेळी गणपती म्हणजे गणपती विसर्जन ज्यावेळी आमच्या डोळ्यातनं जे पाणी येतं, तुम्ही गणपती ज्यावेळी घराकडे नेता त्यावेळी तुमच्या डोळ्यातनं पाणी येते म्हणायचं.
तर अक्षरशः पाणी भरून येते. हां, घरात जाताना अक्षरशः ती स्थिती होती.
म्हणजे तुमचे गणपती गणपती बाप्पाच्या वरचं प्रेमच ह्यातनं दिसतं आणि तुमचे म्हणजे जी अं, श्रद्धा, हा गणपती बाप्पा श्रद्धा ही सगळ्यात महत्वाची आहे, ते तुम्ही पाळले म्हणजे तुम्हाला इकडे वाटत नाही हे तुम्हाला.
श्रद्धा महत्वाचे आहे, हे वाटत नाही.
आणि तुम्हाला गणपती बाप्पाबद्दल काय सांगायचं आहे?
आणि काय एवढंच की आता सजावट वगैरे आता सगळे कामे पण पूर्ण झालेले आहेत आणि आता एक दिवस बाकीच आहे, झालं आता एवढंच.
हा, बरोबर, चालते. नमस्कार.